दोघांकडून सोनोग्राफी सेंटरवाल्याला जीवे मारण्याची धमकी, दमदाटी करून 5,000 घेतले काढून. सविस्तर बातमी पाहू. दहिवडी येथील मायणी रोडनजीक असलेल्या कार्यालयाशेजारील युनिक सोनोग्राफी सेंटरच्या मालकाला दमदाटी करत त्यास 5,000 रुपये काढून घेतल्याची तक्रार दहिवडी पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. याबाबत doctor मयूर शिवाजी धायगुडे, वयवर्ष 37, मूळ राहणार पारगाव खंडाळा, तालुका खंडाळा, सध्या राहणार आझाद चौक कोरगाव यांनी तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार भांडवली, तालुका man येथील प्रवीण सूर्यवंशी व एक अनोळखी इसम यांनी दहिवडी येथील मायणी रोडवर असणाऱ्या तलाठी कार्यालयाशेजारील युनिक सोनोग्राफी सेंटर प्रियंका प्रवीण सूर्यवंशी यांच्या नावे फिर्यादीकडील सोनोग्राफीमध्ये तफावत दाखवली. त्यावेळी ते पान बदलून देत असताना तो न घेता त्या बदल्यात 5,500 रुपये दे म्हणत लिहिलेला रिपोर्ट न घेता चिडून जाऊन फिर्यादीच्या कानाखाली मारली. त्याचबरोबर सेंटरमध्ये असलेली सोनोग्राफीची मशीन फोडण्याची व सोनोग्राफी सेंटर जाळून टाकत जीवे मारण्याची धमकी देऊ लागले. मशीन फोडण्याच्या भीतीने फिर्यादीने अनोळखी व्यक्तीच्या मोबाईलमधील फोन पे मध्ये 5,500 रुपये दिले. यानंतर सूर्यवंशी आणि अनोळखी इस्माने तुमची बदनामी करून तुमच्याकडे एकही पेशंट येऊ देणार नाही असं म्हणत शिव्या देत निघून गेले. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार खाडे हे करत आहेत. Apala Awaaz news network, Eknath Waghmode, Dahiwadi.